आज आपण मटर पनीर कशी करायची याची रेसिपी पाहणार आहोत. अगदी रेस्टॉरंट स्टाईल स्टाईल करणार आहोत. म्हणजे घरी आपली भाजी नेहमी अशी म्हणणं राहतं की हॉटेलसारखी होत नाही. आज सर्व टिप्सनुसार पाहूयात. तर मी तीन मीडियम साईजचे कांदे आणि दोन तीन टमाटे घेतले आहेत. अद्रक लसूण घेतला आहे. आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आधी हिरवी मिरची घेतली आहे. हे सर्व आपल्याला तेलामध्ये हे करून घ्यायचे आहे मसाला ग्रेव्ही बनण्यासाठी. हे तीन कांदे घेतले आहेत मोठे मोठे चिरून. त्याला सगळ्या गोष्टी याला धुवून घ्यायचं स्वच्छ आणि छान सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला कांदा आपल्याला भाजून घ्यायचा. अद्रक घेतली आहे मध्ये आणि हिरव्या मिरच्या, आठ दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. हे सर्व आपल्याला तेलावर परतून घ्यायचं आहे. आणि मटारचं सीझन नाही तर तुम्हाला प्रश्न पडला असेल, मटार मी आपले मूग मटकी जसं येतात तसं जे मटार येतात ते रात्री भिजू घातली होती, तेच वापरले आहे. इथं थोडंसं मीठ टाकायचं. मी दोन तीन टमाटे पण घालून घेतले मध्ये. मीठ टाकल्याने शिजायची प्रक्रिया लवकर होते म्हणून थोडं मीठ चिमूटभर टाकायचं आहे. आणि मी इथं आठ दहा काजू टाकले आहेत. तुम्ही दुधावरची साय पण टाकू शकता. तुम्हाला जर काजू नको वाटले तर मी साय न घालता काजू घातले आहे. याने पण आपली भाजी खूप छान येते चवीला. आता त्याच पॅनमध्ये मी भाजी बनवत आहे. ग्रेव्ही आपली थंड झालं की मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. तुम्ही वेगळी कढई वापरू शकता, पण ह्याच्यात पण तेल असतं म्हणून मी हेच वापरली आहे. दोन अडीच चमचे मी तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की मध्ये जिरे घालून घेऊ आणि मी दालचिनी घातले. तुम्ही याच्यामध्ये काळे मिरे, लवंग घालू शकता, तेजपत्ता वगैरे. मी फक्त दालचिनीच घातली आहे. खडे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. आणि इथं तुम्ही रेग्युलरचे जे काही मसाले वापरता, लाल तिखट, काश्मीरी लाल मिरचू, काळा मिरचू, हळद सर्व घालायचं आहे. तेलावर एक अर्धा मिनिटभर परतून घ्यायचं आहे. मसाले आपले करपले नाही पाहिजे. गॅस खालून कमी करायचा आहे. आणि आपण जे ग्रेव्ही बनवून घेतली मिक्सरला फिरून ते टाकून घ्यायचे आहे. आणि मीडियम गॅसवरच पहिले हे सर्व भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. आपण ग्रेव्ही भाजताना बिलकुल गडबड करायची. आपण म्हणतो कांदा आणि टमाटर आपलं भाजलेलंच आहे, पण ही ग्रेव्ही तेल सुटेपर्यंत चांगली भाजल्याशिवाय भाजी छान बनतच नाही. म्हणून तर आपली म्हणजे हॉटेलसारखी बनत नाही. मलाही आधी असंच वाटायचं, पण थोडी मेहनत घेतली का आपली भाजी पण तशीच बनते सेम. आता मी झाकण ठेवून असं तेल सुटेपर्यंत छान मसाला भाजून आपण साईडला दुसरे कामं करायचे, मध्ये मध्ये असं हलवत राहायचं. मीडियम गॅस ठेवायचा. आता मी हे जे मटर आहेत ते पण घालून घेतले. तुम्ही म्हणजे तुमच्याकडं फ्रोझन असतील किंवा जशा बाजारातले विकत वगैरे घेऊन तुम्ही हे करू शकता, पण याच्याने पण भाजीला खूप अप्रतिम चव आली होती. आपल्याला मटरच्या सीझनचीच वाट बघायची गरज नाही. मुलांनी जर हट्ट केला तर आपण बनवून देऊ शकतो. आणि हॉटेलच्या भाजीपेक्षा घरी भाजी बनवा, नक्कीच त्याची टेस्ट छान असेल. आणि इथं मी कसुरी मेथी घातली आहे, आता किचन किंग मसाला घातले आहे. हे सर्व ऑप्शनल आहे, पण याच्याने खूप छान येते चव, हॉटेलसारखीच येते एकदम. हेच बारीक बारीक टिप्स आहेत आपल्या भाजीसाठीचे. कसुरी मेथी पण घाला, आपण हे घालत नाही कधी कधी आणि मग भाजीची चव तशी लागत नाही, पण हे नक्की घाला. किचन किंग मसाला तर असा आहे, ग्रेव्हीच्या कुठल्याही भाजीमध्ये मला तर पर्सनली खूप छान वाटतो. तुम्ही वापरून पहा, अशी भाजी बनवून पहा. मी सांगते म्हणून नाही, तुम्हाला पण नक्की आवडेल. पाहू शकता आता ही भाजी मी काय केलं आहे, गॅसचा फ्लेम थोडा वाढवला आहे आणि आपल्याला छान एक मिनिटभर असं दाटसर ग्रेव्ही होईपर्यंत आपल्याला भाजी परतून घ्यायची आहे. ग्रेव्ही पाहू शकता आधी पातळ होती थोडी, आता कशी झाली आहे ते. आणि कडेनं पाहू शकता बाजूनं तेल सोडत आहे, तरी आपण जास्त तेलाचा वापर केला नाही. हॉटेलमध्ये तेलाचा जर थोडा जास्त वापर करतात, तुम्हाला जर तुम्ही जास्त तेलाची भाजी खात असाल तर नक्कीच घाला, पण खूपजण कमी तेल वापरतात, त्यामुळे मी जास्त तेल नाही घातलं. जास्त तेल नाही घातलं तर आपली भाजी तेल जास्त सोडत नाही, पण तरी पण आपल्या भाजीनं पाहू शकता ह्या स्टेजला आपला मसाला आता भाजत आला आहे. इकडून इकडून तेल सुटलं आहे आणि मसाला बघा पॅनला चिटकत पण नाही, म्हणजे आपला मसाला छान भाजला आहे. आता तुम्हाला हवं तेवढं पाणी घाला, गरमच पाणी घाला, थंड पाणी नका घालू, नाहीतर भाजीची चव मग खराब होऊन जाईल. आणि छान मिक्स करा. तुम्हाला कितपत पातळ पाहिजे, भातासोबत, पोळीसोबत, फुलक्यासोबत, कशासोबत खायचे त्या स्टेज इतकं पाणी घाला. मी जास्त पाणी घातलं नव्हतं. परत भाजी उकळी येऊन थंड झाल्यानंतर घट्टच बनते. आणखी आता दिसत होते ह्याच्यापेक्षाही घट्ट बनली होती. पाहू शकता आता मी चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे आणि थोडीशी चिमूटभर साखर घालायची आहे मध्ये. साखरेने आपलं आंबटपणा टमाट्याचा बॅलन्स होतो. ह्या छोट्या छोट्या टिप्स आहेत आपली भाजी सुंदर बनण्यासाठी, टेस्टी बनण्यासाठी. तुम्ही नक्की ट्राय करा अशी भाजी, तुम्हाला नक्की आवडेल. माझ्या घरी तर सर्वांना खूपच आवडली. आणि मी पनीरचे असे बारीक बारीक तुकडे केले आहेत. तुम्हाला हवे ते त्रिकोणी, चौकोनी जसे करायचे तसे करा, जास्त मोठे लहान पण करू शकता. वरून खूप सारी कोथिंबीर घालू, त्याच्याने पण भाजीला खूप छान आहे. आणि मी दोन चार पनीरचे क्यूब ठेवले होते, ते असे वरून छान आपल्याला खिसून टाकायचे आहेत. याच्याने भाजी दाट बनते आणि दिसायला पण खूप अप्रतिम दिसते. हॉटेलसारखीच नक्की ट्राय करा तुम्ही. अशा प्रकारे तुम्हाला नक्कीच भाजी आवडेल. आणि माझ्या रेसिप्या कशा वाटतात, माझी रेसिपी आवडत असतील चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.